मुंबई ते शिरसोली दापोली पदयात्री मंडळ आयोजित महाशिवरात्री निमित्त भव्य निशाणासह पदयात्रेचं आयोजन गेली तेवीस वर्ष अविरत करीत आहेत. यावर्षी शिवपार्वती दिंडीचं चोवीसवे वर्ष असून शिवपार्वती दिंडी मंडळाने दिनांक बावीस फेब्रुवारीपासून शिवमंदिर सांताक्रूज येथून पदयात्रेची सुरुवात केलेली आहे. ही पदयात्रा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवपार्वती मंदिर शिरसोली मंदिर येथे महाशिवरात्री रोजी पोहोचणार आहे. या शिवपार्वती दिंडीमध्ये अनेक शिवभक्तांनी सहभाग घेतला असून ते पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दापोली तालुक्यातील शिरसोली या गावी सालाबादप्रमाणे स्वयंभू शंभू महादेवांचा महाशिवरात्री उत्सव सोहळा संपन्न होणार आहे.
भोलेनाथ महाराज की जय. भोलेनाथ महाराज की जय.
नमस्कार सर्व उपस्थित पदयात्री. आपल्या ह्या पदयात्रेसंबंधित दोन शब्द बोलतोय. आपली ही पदयात्रा स्वयंभू श्री शंकराचं जीर्णोद्धार झाला दोन हजार साली आणि दोन हजार एक रोजी हे मंदिर जीर्णोद्धार पूर्णावस्थेत आलं आणि त्या वर्षापासून या शिवपार्वती दिंडीचं आयोजन केलं गेलं. त्यावेळी आपले नऊ पदयात्री पहिल्या वर्षी होते आणि आज चोवीसाव्या वर्षी जवळपास शंभर पदयात्री या पदयात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. सुखाचं हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.